औरंगजेबाच्या मुलीचे पुढे काय झालं? छत्रपती शाहू महाराजांनी तिची कबर का बांधली? औरंगजेबाला चार मुली होत्या. त्यातील जिन्नतुन्निसा ही मुळातच शांत स्वभावाची होती. जेव्हा औरंगजेब वार्धक्याकडे वळला तेव्हा तो अनेक आठवणींमध्ये हरवून जायचा. त्याने दख्खनवर चढाई करण्यासाठी आणलेले पाच लक्ष सैन्य, चार लाख जनावर, एकाहून एक सरस सरदार, बक्कळ पैसा यांच्या मदतीने त्यानं मोहिमा करून सुरुवातीला आपले संसार सुरू केले होते. त्यानं आपल्यासोबत जे सैन्य आणलं होतं त्या सैन्यांची मुलं देखील आता मोठी झाली होती. ती मुलं इथे जन्मली आणि इथेच मोठी झाली. त्यांना त्यांचं मूळ घर हे आता माहितीच नव्हतं. पायी प्रवास करून ऊन वाऱ्यांशी झगडत ते सर्व जगत होते. कित्येक रात्री कधी तंबूमध्ये, कधी उघड्यावर, तर कधी मराठ्यांच्या भीतीनं ते आपले दिवस घालवत होते. दख्खनमध्ये संभाजी महाराजांना संपवायला आल्यापासून साऱ्या कटू आठवणी त्यांच्या मनामध्ये येत होत्या. वार्धक्य, अतिश्रम आणि सव्वीस वर्षाची घोडदौड यामुळे औरंगजेब आता शरीराने आणि मनाने थकला होता. थरथरती वाकलेली मान, कृश झालेले शरीर आणि त्यावरती आलेल्या सुरकुत्या, डोळ्यांभोवती आलेली काळी वर्तुळे, खोल डोळे, बसक्या गालांची खाली आलेले ओघळ, अशा बेसूर रूपामध्ये औरंगजेब दिवस काढत होता. त्याला मनातून आता हे कळलं होतं की आपल्या सैन्यावरती देखील आपलं हवं तितकं प्रभुत्व राहिलेलं नाही आणि आता तो शेवटच्या घटकेकडे वळणार आहे. एके दिवशी संध्याकाळी नमाज पढून झाल्यावरती त्यानं आपली मुलगी जिन्नतुन्निसा हिला निरोप पाठवला, कारण तीच त्याच्यासोबत राहत होती आणि त्याची अगदी लहान मुलाप्रमाणे काळजी घेत होती. जिन्नत औरंगजेबाच्या तंबूमध्ये आली आणि सलाम करून बसली. बसताना तिची ओढणी खाली पडली तेव्हा पहिल्यांदा औरंगजेबाला आपल्या मुलीच्या डोक्यावरचे पांढरे झालेले केस दिसले. आपली मुलगी ही आता वार्धक्याकडे झुकली आहे हे पाहून त्याला थोडं वाईट वाटलं. हळूच आवाजात तो म्हणाला, हमें माफ़ करना शहजादी, आपकी इतनी उम्र हो गई है, फिर भी मैं आपकी शादी नहीं कर पाया. ती नेहमी औरंगजेबासोबत राहायची. ती त्यांची काळजी करायची. तिला औरंगजेबाची प्रत्येक गोष्ट पटत होती असंच नाही, तरी देखील ती त्याला कधीच विरोध करत नसे. त्यामुळे आपल्या वडिलांच्या तोंडून असे शब्द ऐकून ती आपल्या वडिलांना म्हणाली, आप ऐसा क्यों कह रहे हैं अब्बास? मेरी ज़िंदगी तो आपका ख्याल रखने के लिए ही है. इससे और ज़्यादा पाक म्हणजेच पवित्र काम क्या हो सकता है? नहीं बेटी, आपकी बहन जेबुन्निसा हमारी कैद में ही मर गई. हमारे हर बेटे ने बगावत की. ये तख्त हासिल करने के लिए हमने अपने भाइयों को, अपने बच्चों को मरवाया. हे सारं ऐकून मिस्सा दुःखी झाली, पण तिने हे आपल्या चेहऱ्यावरती दुःख दाखवलं नाही.
पुढे तो तिला सांगू लागला, एखाद्या सैतानाला देखील वाईट वाटेल अशी मौत आम्ही त्या संभाला दिली. तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की सर्व मराठे आता आमच्या पुढे गुडघे टेकतील, पण तसं मात्र झाले नाही. त्या संभाच्या मौतचा तर उलटाच असर झाला. त्यांनी तर शांत न बसता वेगळीच जंग सुरू केली. जब राजाराम मर गया तब उसकी पत्नी ताराबाई भी हमारे खिलाफ खड़ी रह गई. त्यानंतर त्याने आपल्या मुलीला हे सांगितलं की आमची सर्वात मोठी चूक ही होती की शिवा आणि त्याचा मुलगा संभा आग्र्याला आमच्या कैदेतून सुटले. जर ते आमच्या कैदेतून सुटले नसते तर आज आम्हाला या मराठी साम्राज्यासाठी इतकं झटावं लागलं नसतं. नंतर त्यांना आपल्या लेकीला हेही सांगितलं की आपल्या इस्लाम धर्मामध्ये पुनर्जन्म हा मानत नाही, पण जर का चुकून माझा पुनर्जन्म झाला आणि मी माणूस म्हणून जन्माला आलो तर मी कधीच पुन्हा या दख्खनच्या पहाडातील लोकांशी किंवा या शिवा आणि संभाच्या लोकांशी लढायला जाणार नाही. ही ती औरंगजेबाची मुलगी जी शेवटपर्यंत औरंगजेबासोबत राहिली. मराठा साम्राज्यामध्ये तिचं योगदान हे खूप महत्त्वाचं आहे. औरंगजेबाच्या चार मुली होत्या. त्यात पहिली होती जेबुनिसा, दुसरी होती झीनतुन्निसा, तिसरी होती जेबेदानिसा आणि चौथी होती मेहरुनिसा. जेबुनिसा ही अगोदरपासून एक बंडखोर प्रवृत्तीची होती. त्यामुळे ती औरंगजेबाला नेहमी अनेक गोष्टींना विनोद करत असे. तिनं खगोलशास्त्राचा अभ्यास केलेला होता. ती एक उत्तम कवयित्री देखील होती. पण तिचं हे असं वागणं, कविता करणं हे मात्र औरंगजेबाला आवडत नसे. त्यामुळे त्याने तिला कैदेत टाकलं होतं. और औरंगजेबाची दुसरी मुलगी होती झीनतुन्निसा. तिचा जन्म महाराष्ट्रामध्येच संभाजीनगर येथे झाला होता. तेव्हा औरंगजेब हा दख्खनचा सुभेदार होता. झीनतुन्निसाच्या वयाची चाळीस वर्ष ही दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरात गेली. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसा दिल्लीवर सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेने निघाली. आणि ती आपल्या वडिलांच्यावर प्रेम असणारी अशी मुलगी होती. ती मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे काम तेव्हा करते जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडतात. त्यावेळी झीनतुन्निसा ही महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कैदेत असताना खूप सांभाळून घेते. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय किंवा अत्याचार ती होऊ देत नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षाचे होते. त्यामुळे या सात वर्षाच्या लहान मुलाला, गोड मुलाला, या सात वर्षाच्या छत्रपती संभाजी राजांच्या मुलाला देण्यात ती खूप सांभाळून घेते, त्यांची विशेष काळजी घेते. औरंगजेब हा अत्यंत क्रूर होता. आतापर्यंत त्याने अत्यंत क्रूर निर्णय घेतले. ती मात्र स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या वडिलांचे निर्णय पटतच असत असं नाही, पण तरी देखील ते सगळं तिच्यासाठी करणं भाग होतं. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर ती जवळजवळ चौदा वर्ष जिवंत होती, पण मुघल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही.
औरंगजेबाच्या मुलांच्यापैकी कामबख्श नावाच्या मुलाला ती पाठिंबा देत होती. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असलेल्या दर्यागंज या भागात तिनं उभी केलेली एक मस्जिद आहे. तिनं आपल्या वडिलांकडून आपल्या हुंड्याची रक्कम घेऊन ती मस्जिद बांधली होती. तिने अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा देखील बांधल्या. शाहू महाराज सात वर्षाचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांवरती तिनं अत्याचार होऊ दिले नाही. एक प्रकारे त्यांचे धर्मांतर होऊ दिले नाही. या कारणासाठी तिच्या मृत्यूनंतर म्हणजे सतराशे एकवीस सालातील साताऱ्याच्या शाहू महाराजांनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक बेगम मशीद नावाची एक मशीद बांधली. ही बेगम मशीद म्हणजेच अर्थात जिन्नतुन्निसा बेगम यांच्या नावाने बांधलेली मशीद आहे. अशा प्रकारे औरंगजेब जरी क्रूर असला तरी त्याची ही मुलगी मात्र मराठा साम्राज्यासाठी एक देवदूत ठरली. जसे काट्यामध्ये गुलाब उगवतं तसं त्या औरंगजेबाच्या त्या क्रूर साम्राज्यात उगवलेलं हे एक शांत असं फूल होतं, ज्यानं शाहू महाराजांना खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ केला. संभाजी महाराजांनाही जेव्हा त्या जीवघेण्या यातना दिल्या जात होत्या तेव्हाही तिला खूप दुःख होत असे, पण ती आपल्या वडिलांना काहीच बोलू शकत नव्हती. त्यामुळे ती फक्त बेधारक नजरेनं सर्व काही पाहत होती. जय भवानी, जय शिवराय.